भजी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. अशी एकही व्यक्ती शोधून सापडणार नाही की जिला भजी आवडणार नाहीत. तुम्ही बऱ्याच प्रकारची भजी खाल्ली असतील, कांदा भजी, बटाटा भजी, मुगडाळ भजी अशा बराच बऱ्याच प्रकारची भजी तुम्ही खाल्ली असतील. तशीच आज आपण gol kanda bhaji कशी बनवायची त्याची रेसिपी बघतोय. तर ही भजी तुम्ही ब बघू शकताय किती टम्म अशी फुगलेली आहेत आणि वरून खुसखुशीत आणि आतून एकदम जाळीदार अशी बनवून तयार होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. जर तुमची भजी तेलकट होत असतील तर तुम्ही या पद्धतीने एकदा भजी करून बघा, अजिबात तेलकट होणार नाहीत. खुसखुशीत जाळीदार पोकळ भजी अशी तयार होतील. रेसिपी नेहमीप्रमाणे खूपच साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. तर चला वेळ न वाया घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी इथं मी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी भरून एवढं बेसन पीठ घेतले. बेसन पीठ घेताना नेहमी चाळून घ्यायचं आणि त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी एवढं मी इथं पाणी घेतले, म्हणजे आपल्याला पाण्याचा सुद्धा अंदाज येईल. आता आपण काय करायचं, थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपण छान भिजवून घेऊया. असं एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत मी इथं असं पीठ भिजवून घेतले बघा. जास्त पातळही केलं नाही किंवा जास्त घट्टही नाही, असं मध्यम मी हे पीठ भिजवून घेतले. आणि याचा तुम्ही रंग बघू शकता, तुम्हाला थोडासा डार्क दिसत असेल. आता आपण काय करायचं आहे, हे पीठ आपण थोडंसं एक चार ते पाच मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे. आपण असं पीठ फेटल्यामुळे आपली भजी खूप अशी हलकी फुलकी होतात आणि एकदम जाळीदार अशी बनवून तयार होतात. असं पीठ फेटल्यामुळे तुम्ही सोडा जरी नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही बघू शकताय, तुम्हाला या पिठाचा रंग थोडासा लाईट दिसत असेल, म्हणजे आपलं इथं पीठ आपण छान फेटून तयार केलं आहे. खूप असं हलकं झालं आहे पीठ हे. आता आपण या पिठामध्ये बाकीची जिन्नस घालून घेऊया. आता इथं आपण कांदा घालूया. दोन मीडियम साईजचे कांदे मी इथं चौकोनी आकारामध्ये चिरून घेतलेत. कांदा आपण जास्त बारीक बारीकही चिरायचा नाही किंवा मोठाही चिरायचा नाही, असं मध्यम चिरायचा. दोन हिरव्या मिरच्या मी इथं बारीक कट करून घेतल्यात आणि इथं अख्खे धने मी ओबडधोबड खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत, एक चमचाभर, ते सुद्धा घालूया. आणि एक चमचा ओवा आपल्याला इथं घालायचा आहे. तर ओवा आपण हातावरती असं थोडासा चोळून घालूया, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो भज्यांमध्ये. आता इथं अगदी पाव चमचा हळद पावडर घातली. आता यात अगदी पाव चमचाच आपण मिरची पावडर पण घालायची आहे. ही मिरची पावडर थोडीशी लाल रंगाची आहे, तुम्ही इथं कमी रंगाची पण मिरची पावडर घालू शकता, त्यामुळे भज्यांचा रंग खूप असा डार्क होणार नाही, छान असा पिवळसर राहील. आता आपण हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
तर इथं माझी कोथिंबीर घालायची राहिली, तर त्याबद्दल सॉरी. आता ही कोथिंबीरसुद्धा आपण सगळी एकत्र परत मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता इथं छान मिक्स करून झाले. तर यातच आता आपण सगळ्यात शेवटी अगदी पाव चमचा पाव चमच्यालाही कमी खाण्याचा सोडा घातला इथं मी, आणि त्यावर थोडंसं पाणी घालूया एक चमच्याभर, आणि चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. मी असं हातानेच हे मिक्स करून घेते, म्हणजे छान मिक्स होईल त्यामध्ये. तुम्ही इथं सोडा वापरला नाही तरी पण चालेल, जरी तुम्ही इथं सोडा वापरला नाही तरी पण तुमची भजी अगदी टम्म फुगलेली व जाळीदारच तयार होतील, कारण आपण हे पीठ छान असं फेटून घेतले, त्यामुळे सोड्याची पण आवश्यकता नाही या भज्यांमध्ये. आता आपलं हे भजी बनवण्यासाठीचं मिश्रण अगदी रेडी झालंय. मी गॅसवरती तेल गरम करायला पण ठेवलंय. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं तेल छान असं गरम झालंय. तेल आपण गरम करत असताना जास्त धूर येईपर्यंत पण गरम करायचं नाही किंवा कमीसुद्धा गरम करायचं नाही, असं मध्यमच तेल गरम करायचं. आणि आपण तेलामध्ये आपल्याला हवी तशी लहान किंवा मोठी कोणत्याही आकाराची आपण अशी भजी तेलामध्ये सोडून देऊया. मी तर छोटी छोटीच भजी बनवली आहेत, तुम्हाला हवी असतील तर तुम्ही मोठी पण बनवू शकता. गॅसची फ्लेम इथं मी मीडियमच ठेवली आहे. बारीक गॅसवरतीही आपण तळायची नाही किंवा मोठ्याही गॅसवरती नाही, मध्यम गॅसवरतीच नेहमी आपण भजी तळायची, म्हणजे ती छान आतपर्यंत भाजली जातील व वरून पण खुसखुशीत होतील. भजी टाकल्या टाकल्या लगेच आपण परतायची कधी गडबड करायची नाही. थोडीशी भजी सेट झाली की मग आपण भजी परतवून घ्यायची. तर आता इथं छान खालच्या साईडनं भजी भाजून आपली तयार झाली आहेत. आता आपण पलटी मारून घेते ती भजी. आता असं अधूनमधून आपण ह्याला हलवत हलवत छान भजी आपण ही खुसखुशीत अशी तळून घेऊया. तर आता तुम्ही इथं बघू शकताय आपली इथं छान आता भजी तळून तयार झालेत. खूप अशी टमटमीत अशी फुगली आहेत, बघू शकताय. रंगसुद्धा याला सुरेख आलाय. आता आपण ही भजी काढून घेऊया. अशी आपण झाऱ्यामध्ये भजी पूर्णपणे निथळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकताय किती छान भजी दिसत आहेत. तर आता ही मी प्लेटमध्ये काढून घेते. तर लगेचच दुसरी बॅच पण आपण तळून घेऊया.
कढईमध्ये जेवढी बसतील तेवढीच भजी घालायची आपण, खूप जास्त पण घालायची नाही. तर बघू शकता ही पण भजी किती छान अशी टमटमीत फुगलीत. खरंच खूप छान होतात या पद्धतीने बनवलेली भजी. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमच्या पण घरच्यांना खरंच खूप आवडतील. आपण यामध्ये जे धने कुटून घातलेत, ओवा घातलाय, त्याचा फ्लेवर तर एवढा भज्यांमध्ये खूप भारी येतो म्हणून सांगू. धने तर दाताखाली आल्यानंतर एवढे भारी लागतात, खूप मस्त लागतात ही भजी. एकदा नक्की करून बघा. आता यामध्येच मी चार मिरच्या पण घातल्यात. मिरच्यांना मी असे चीर पाडून घेतले म्हणजे ते जास्त आपल्या अंगावरती तळताना उडणार नाहीत. तर तुम्ही बघू शकताय आपली इथं भजी पण तळून तयार आहेत, मिरच्या पण तळून तयार आहेत. तर आता आपण काढून घेऊया. आपण असं पूर्णपणे तेल निथळूनच काढायची भजी. तर बघू शकताय तुम्ही ही भजी अशी पण खाऊ शकता, कारण आपण मसाले घातलेत, किंवा सॉसबरोबर पण खाऊ शकता. मी तर ही चहाबरोबरच खाणार आहे. मी साईडला चहा पण बनवायला ठेवला आहे. तर बघा अजिबात तेलकट झाली नाही. आपण एक तोडूनसुद्धा बघूया. तर हे बघा, बघू शकताय आतपर्यंत किती छान अशी जाळी पडली याला आणि आतपर्यंत पूर्णपणे शिजली गेलीत ही भजी, कुठेही कच्ची राहिली नाहीत. तर बघू शकताय. तर तुम्हाला इथं मी टेस्ट पण करून सांगते कशी झालीत ती. खरंच चवीला तर खूप छान झालीत ही भजी. दिसायला जितकी सुंदर आहेत त्यापेक्षा चवीला तर अप्रतिम झालेत. एकदा नक्की करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी ती कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि अशा छान छान रेसिपी बनवून खात राहा. धन्यवाद.